जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ, ती म्हणजे महिपतगड किल्ला. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. महिपतगड किल्ला मित्रांनो रत्नागिरी जिल्ह्यात आहे. महिपतगड किल्ल्याला जायला ST ही आम्ही तलेगाव आहे तेथून पकडली होती. तलेगाव ते वाडी जैतापूर हे STचं तिकीट एक व्यक्तीचं 20 रुपये आहे. वाडी जैतापूर ते बेलदारवाडी हे अंतर 7 ते 8 किलोमीटर आहे. इथे जायला कोणतंही वाहन उपलब्ध नाही. वाडी जैतापूर ते बेलदारवाडी हा प्रवास मी आणि मित्राने पायी केला. रस्ता घाटमार्गाचा असल्याकारणाने आमची फार दमछाक झाली. हा पायी प्रवास करताना आम्हाला 2 तासाचा कालावधी लागला. व्हिडिओमध्ये दिसणारं गाव म्हणजे बेलदारवाडी. ह्या गावात एकूण 13 घरं आहेत. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या घरात राहायची सोय, जेवणाची सोय आणि गाईड उपलब्ध होईल. ह्या गावातूनच एक रस्ता महिपतगड किल्ल्याला जातो. मित्रांनो, जर तुम्ही महिपतगड किल्ल्याला भेट देत असाल तर मी आपल्याला सजेस्ट करतो की आपण एखादा गाईड घ्यावा. मित्रांनो, मुंबईपेक्षा इथे थंडी जास्त होती. मित्रांनो, हा किल्ला 110 एकरमध्ये आहे. तसेच इथे जंगलही दाट आहे. महिपतगड किल्ल्याचा उल्लेख हा शिवकालीन कागदपत्रामध्ये येतो. शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांच्यातील संबंधाची महत्त्व दर्शवणारी या किल्ल्याशी संबंधी एक पत्र उपलब्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे साधू संतांचा कायम आदर करीत असत. महाराजांचे हे मोठेपण महिपतगडाच्या संबंधी लिहिलेल्या पत्रात दिसून येते. 1676मध्ये महिपतगड स्वराज्यात होता. दसमाजी नरसाला हा गडाचा हवालदार होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेवरून मोरोपंत पिंगले यांनी महिपतगडाच्या हवालदाराला 8 ऑगस्ट 1676 साली एक पत्र लिहिले होते. हे पत्र श्री समर्थ संप्रदायाशी कागदपत्र भाग 1 ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. ह्या किल्ल्यावर लोकांचा राबता जास्त असल्याकारणाने त्यांना पिण्यायोग्य पाणी भेटावे म्हणून ही भिंत बांधण्यात आली होती, जेणेकरून पाणी अडवता येईल. मित्रांनो, ह्या किल्ल्यावर आम्हाला 3 विहिरी नजरेस दिसल्या. व्हिडिओमध्ये दिसणारा व्यक्ती हा आम्ही गाईड म्हणून किल्ल्यावर नेला होता.
मंदिराच्या समोर असणाऱ्या विहिरीत पाणी हे पिण्यायोग्य आहे. मी आणि माझे तीन मित्र आम्ही ह्या किल्ल्यावर असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये नाईट स्टे करणार होतो, परंतु इथे थंडी जास्त असल्याकारणाने आम्ही इथे न राहण्याचा निर्णय घेतला. मी आणि माझे तीन मित्र आम्ही ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या बेलदारवाडी ह्या गावात नाईट स्टे केला. इथे एक व्यक्तीचा राहण्याचा चार्जेस म्हणजे 150 रुपये होता. इथे तुमची जेवणाचीही सोय होईल. पारेश्वर महादेव मंदिरात जाणारी वाट ही घनदाट जंगलाची आहे, त्यामुळे आपण ट्रेक करताना आपली स्वतःची काळजी घ्यावी. ह्या जंगलात सापांचं प्रमाण हे जास्त आहे असं आम्हाला सांगण्यात आलं. थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला नजरेस एक मंदिर दिसलं, जे भग्न अवस्थेत होतं. ह्याच मंदिराच्या उजव्या बाजूला पारेश्वर महादेव मंदिर आहे. ह्या मंदिराचा आजूबाजूचा परिसर हा छान होता, परंतु इथे थंडी जास्त असल्याकारणाने आम्ही इथे राहू शकलो नाही. ह्या मंदिरात 50-60 माणसं आरामशीर झोपतील एवढी जागा आहे. ह्या पारेश्वर मंदिराबद्दल सांगायचं झालं तर ह्या मंदिरात दिसणारी महादेवाची पिंडी ही स्वयंभू पिंडी आहे. ह्या मंदिराच्या थोड्या पुढे गेल्यानंतर आपल्याला होलीचा माल दिसतो. समोर दिसणारं बांधकाम ह्यावर पालखी ठेवली जाते. इथे होली हा सण साजरा केला जातो. मित्रांनो, पुढची वाट ही अजून घनदाट जंगलाची होती, त्यामुळे जसं जसं आम्ही आत जात होतो तसं तसं अंधार जास्त होत गेला. मित्रांनो, आम्ही हा ट्रेक संध्याकाळी 5 वाजता चालू केला होता. घनदाट जंगलात रस्ताही आम्हाला सापडत नव्हता. आमच्यासोबत गाईडही होता, परंतु अंधार एवढा होता की काय दिसेना. आम्ही ज्या रस्त्याने वर आलो होतो तोच रस्ता आम्हाला दिसेनासा झाला होता. मग आम्ही माघारी फिरण्याचा निर्णय घेतला. अंधार पडला असल्याकारणाने आम्हाला ह्या किल्ल्याचे काही अवशेष बघायला भेटले नाही. मित्रांनो, मी दिलेली माहिती आणि सांगितलेला इतिहास आपल्याला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.